श्री स्वामी समर्थ. मंडळी, चातुर्मास चालू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये एक आपल्या उंबरठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे तुम्हाला. हा एक उपाय आहे की दिवे लागणीच्या वेळी आपल्याला हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही नाराज होऊन जाणार नाही. चतुर्मासात तुळशीजवळ दिवेलागणीनंतर उंबरठ्यावर ठेवा ही एक गोष्टी, त्याचे अनेक लाभ तुम्हाला होतील. दिवे लागणीची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. या समयी दिलेली वास्तू टीप तुम्ही जर वापरलात आणली असता तुमच्या घरात सुखता राहील. आपण दररोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणासाठी लावायचा, त्यामुळे काय फरक पडतो, या गोष्टीचा आढावा त्या एका कृतीतून घेतलाच पाहिजे. त्या संदर्भात समाज माध्यमावर एक निमामी पोस्ट वाचण्यात आली आणि त्यात दिलेल्या माहितीला शास्त्र आधार आहे आणि महत्त्व पटवून देणारा सुद्धा आहे. त्यात दिलेले शास्त्रीय उपाय या चातुर्मासात जरूर आपण करूनच पाहावे, कारण दिवा का लावावा हे लक्षात आले की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात सुद्धा येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीव जंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाही असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडू शकतात. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रापेक्षा मोठी असतात, त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात व पुरुषाच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीर रचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो, म्हणून स्त्रियांनी दिवा लावावा असे म्हटले जाते. वातावरणात सूक्ष्म जीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते आणि सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. आता सूर्योदय व सूर्यास्त या वेळेस वातावरणात अनेक बदल घडत असतात. यावेळी प्रचंड डिस्टर्बन्स बनतो आणि या काळात ऊर्जेची आवश्यकता असते. त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधीपर्यंत दिवे लावावेत. वातावरणामध्ये होणारे बदल व होणारी जीवजंतूची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडले जाणाऱ्या लहरीद्वारेच थोपवली जाते. आता इलेक्ट्रिकल दिव्याद्वारे निघणाऱ्या लहरीद्वारे थोपवली जाऊ शकत नाही. म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडळातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशा वेळी लावलेला दिवा आणि त्या सक्षम समक्ष उभे राहून शुभम करोती ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवेल आणि मुलाच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधना येते. तसेच मुलामध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. सायंकाळी आणि कातरवेळी या दोघांमध्ये फरक असते. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. या दिवसाला 4 व रात्रीचे 4 हे प्रहर एकूण 8 प्रहर असतात. या दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो आणि जो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्याकाळी 6:45 वाजता ते 6:45 आहे आणि दिनामानानुसार ती बदलली जाते. जसे की उत्तरायणात सूर्यास्त उशिरा होतो तर दक्षिणायनात सूर्यास्त लवकर होतो, त्यामुळे संध्या समय वर खाली होतो. त्यामुळे दिनमानानुसार कातर वेळ बदलते. ग्रामीण भागात दिवे लागण करण्याची वेळ आणि त्यामागील प्रथा काय आहे? काही लोक सांगतात की 7:37 दिवा लावावा, कारण कामाख्या देवीचा दिवा हा 7:37 लावतात. परंतु पूर्वी तसे नव्हते. पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावची मुख्य अधिपती होती. गावात वरसखी पद्धती असायची. यात गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याचा वार ठरलेला तो सूर्य अस्त झाल्यावर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावत. दिवा लावल्यावर घंटानाद होत असे. घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरात देवाला व तुळशीला दिवाबत्ती लावत. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मान पान होता. ग्रामदेवतेला दिवा लावल्यानंतर गावात प्रत्येक घराची दिवाबत्ती लागत असे. यामागचे कारण असे की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यावर राखणदारासोबत फेरफटका मारते व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करते. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकीच्या सखी आहेत आणि त्या कातरवेळी एकमेकीशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीच्या जवळ आपण दिवा लावला जातो. दिवा लावण्याची योग्य वेळ काय आहे? तर दिवा लावण्याची योग्य वेळ सायंकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा.
सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या 2 घटिकाच्या काळाला संधिकाळ असे म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ असल्याने त्याच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील तुळशी वृंदावनातील किंवा घरात कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावावा. तिळाचा तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आता दिवा लावण्याचे काय फायदा आहेत ते पाहूया. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरीचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तीचे वाईट शक्तीपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासून रक्षण होण्यास आपल्याला सहाय्य होते. आता कातर वेळी दिवे लावणे आणि दिवे लागणे म्हणजे काय? स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधी काळात दिवा लावणे शक्य न झाल्यास स्नान करता न करता लावला तरी चालेल. तसेही शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतर संधिकालातही दिवा लावावा. काही ठिकाणी देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवण्याची पद्धत असते. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेल वापरू शकतो असे गुरुचरित्रात सांगितले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोड तेलाचा दिवासुद्धा तुम्ही लावावा. दिनमानाप्रमाणे देवाच्या नित्योपचारात बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी व सायंकाळची पूजा थोडी उशिरा करावी. दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा आणि सायंकाळची पूजा थोडी लवकर. या दोन विभागात दोन्ही वेळेच्या पूजेचे टायमिंग फिक्स ठेवावे आणि पूजा दिवे लागण करा. आता लवकर दिवस मावळायला लागला, भाद्रपद ते माघ म्हणजे दिवस लहान असतो म्हणून दिवे लागणं लवकर करावे. फाल्गुन ते श्रावण दिवस मोठा असतो आणि चैत्र वैशाखात तर सायंकाळी 7 वाजताही अंधार पडत नाही, तेव्हा सूर्यास्ताची वेळ झाल्यानंतर दिवे लागण करावे. दिवा सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे आणि त्या प्रतीचा ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा आहे. ही माहिती लिहून सुरुवातीला तुम्हाला थोडं वाचायला अवघड जाईल, ऐकायला अवघड जाईल, नको नको वाटेल, पण ही माहिती खूप चांगली आहे. ही प्रत्येक महिलांनी ही माहिती वाचावी किंवा ऐकावी ही माझी विनंती आहे. जय माताजी, जय माता दी.